हाय फ्रेंड, मी प्रिया Sparsh ज्वेलरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. पुणे, महाराष्ट्र. किती सुंदर पैंजण आणलेलं आहे पहा. खूप सुरेख असं पैंजण आहे. वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसतं. तुम्हाला ॲज अ ब्रायडलसाठी किंवा फोटोशूटसाठी हवं असेल तर नक्की परचेस करा. याची प्राइस आहे 2400. असे दोन पैंजण येणार आहे. वाव, अशी फिनिशिंग पाहू शकता, आहे ना सुंदर? वाव अशी. परत रजवाडी फिनिशिंगचं एक गंठन दाखवून घेते पहा. खूप सुरेख असं गंठन आणि इयरिंग पण खूप सुंदर आहे त्यावरती. हे पहा. आणि प्राइस पाहिलं ना, फक्त आणि फक्त 1100. बऱ्याच जणांना.